जय मल्हार. आज आपण एक असा मंत्र पाहणार आहोत जो आपल्या जीवनामधील भय असेल, चिंता असेल, दुःख असेल, समस्या असेल किंवा अडचणी असतील तर त्या सगळ्या या मंत्रजपामुळं दूर होऊ शकतात. सोबतच मानसिक शांतता आणि जीवनात स्थिरता या मंत्रामुळं येऊ शकते. मल्हारी भक्तांनो, या मंत्राचा जप करणे म्हणजे मल्हारीनाथांना भक्तिपूर्ण आवाहन करण्यासारखं आहे. मल्हारीनाथ म्हणजे भक्तांचं रक्षण करणारे, भक्तांना संकटामधून मुक्त करणारे देव आणि सोबतच भक्तांच्या मनामध्ये जी भीती आहे, त्यांच्या मनामध्ये जी भय आहे आणि त्यांच्यासमोरील ज्या अडचणी आहेत ते तात्काळ दूर करणारे असे देव आहेत. म्हणूनच हा मंत्र बोलल्यानंतर, जपल्यानंतर भक्ताच्या मनातील भीती, भय आणि सोबतच ताण, तणाव आणि चिंता सोबत जीवनातील अडचणी या सगळ्या गोष्टी दूर होतात. मल्हारी भक्तांनो, हा जो मंत्र आहे, हा मंत्र आणि या मंत्राचा जप याचं खूप मोठं महत्त्व आहे. हा मंत्र आपल्या मनातील ज्याही नकारात्मक गोष्टी आहेत, जेही नकारात्मक विचार आहेत ते दूर करतो. आपल्या जीवनातील सगळ्या प्रकारची संकटं, चिंता, समस्या आणि अडचणी या मंत्रजपामुळं कमी होतात. रात्री झोपण्यापूर्वी या मंत्राचा जप केल्यामुळं आपलं मन शांत होतं, निश्चित होतं आणि आपल्या मनामध्ये सकारात्मक ऊर्जा भरली जाते. या मंत्राचा नियमित जप केल्यास आपला आत्मविश्वास प्रचंड वाढतो आणि कोणत्याही संकटावर मात करणे आपल्यासाठी सोपे होते. मल्हारी भक्तांनो, हा मंत्र जपताना मन एकाग्र ठेवायचे, शांत ठेवायचे, डोळे शांतपणे बंद करायचे आणि हातामध्ये जपमाळ घेऊन एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ नित्यनियमानं रोज संध्याकाळी झोपण्यापूर्वी या मंत्राचा आपला जप करायचा आहे. सोबतच हा मंत्र जप करण्या अगोदर आपल्याला मनातल्या मनात एक संकल्प करायचा आहे आणि तो संकल्प करताना आपला म्हणायचं आहे, हे खंडोबा देवा, हे मल्हारीनाथा, माझं मन भयमुक्त कर, शांत कर आणि माझं मन प्रत्येक गोष्टीसाठी सकारात्मक राहू दे. माझ्या जीवनातील सगळ्या प्रकारची संकटं, अडचणी, समस्या आणि चिंता सगळ्या गोष्टी दूर होऊ दे.
आणि मल्हारीनाथा प्रत्येक क्षणी माझं रक्षण करा आणि माझ्यासोबत राहण्याचा प्रयत्न करा, अशा प्रकारचा संकल्प आपल्याला हा जप सुरू करण्यापूर्वी करायचा आहे. आणि हा मंत्र जप झाल्यानंतर शांतपणे आपल्याला झोपी जायचे. मल्हारी भक्तांनो, या मंत्राचा आपण श्रद्धेने भक्तिभावाने जप केल्यास आपल्या मनाला मानसिक शांती मिळते, आपल्या मनाला स्थिरता मिळते, आपल्या मनातील भीती, चिंता आणि जोही तणाव असेल तो कमी होतो. शरीर आणि मनावर सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव पडतो. जीवनातील निर्णय घेणे स्पष्ट होते. संकटे आणि अडचणी आपल्यासाठी सोप्या वाटतात. आर्थिक, कौटुंबिक आणि वैयक्तिक समस्या ज्या आहेत यावर सकारात्मक आपला परिणाम होताना दिसतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा मंत्र जप केल्यानंतर आपल्या जी झोप येते ती अत्यंत शांत असते आणि त्यामध्ये देखील आपण चांगल्या गोष्टीचाच विचार करतो. आपल्या मनामध्ये संकट, अडचणी, दुःख अशा गोष्टीचा विचार झोपेतही येत नाही. त्यामुळं झोपण्यापूर्वी हा मंत्र जप नक्की करण्याचा प्रयत्न करा. मल्हारी भक्तांनो, जोही भक्त रात्री झोपण्यापूर्वी या मंत्राचा जप करतो त्याच्या समोरील सगळ्या प्रकारची भय आणि चिंता दूर होतात अशी या मंत्राची ख्याती आहे. अडचणीमध्ये या मंत्रजपामुळं मार्गदर्शन मिळतं आणि संकटांना सामोरं जाण्याची तुमची शक्ती प्रचंड वाढते. या मंत्रजपामुळं तुमच्या मनातील मानसिक तणाव कमी होतो, भय आणि चिंता दूर होतात, नकारात्मक विचार सकारात्मकतेत बदलतात, निर्णय घेणं तुमच्यासाठी सोपं होतं, आरोग्य तुमचं चांगल्या प्रकारे सुधरू शकतं आणि सगळ्यात महत्त्वाचं जीवनामध्ये स्थिरता मिळते. मल्हारी भक्तांनो, हा मंत्र जप करताना नक्की जपमाळेचा उपयोग करा. जप करताना मन एकाग्र ठेवा. श्रद्धा आणि भक्ती हाच या मंत्राचा मुख्य आधार आहे. त्यामुळं खंडोबा देवावर पूर्ण विश्वास ठेवून या मंत्राचा रात्री झोपण्यापूर्वी नक्की जप करण्याचा प्रयत्न करा. नियमित जप करा. यामुळं हळूहळू मनाची तुमची शक्ती वाढत जाईल आणि मंत्र जपल्यावर थोडा वेळ खंडोबा देवाचं ध्यान करा. देवाची कृपा तुम्हाला अनुभवता येईल. मल्हारी भक्तांनो, कसं आहे, जीवनामध्ये संकटही येतच असतात, परंतु हा मंत्र आपल्याला आश्वस्त करतो आणि संकटावर मात करण्याची शक्ती देतो. आपल्याला भीती वाटते, परंतु मल्हारीनाथांची शक्ती आपल्याला सुरक्षित ठेवते. आपल्यासमोर अनेक अडचणी असतात, त्या खूप मोठ्या वाटतात, परंतु हा मंत्र त्या अडचणीवर मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मल्हारी भक्तांनो, हा मंत्र अत्यंत शक्तिशाली, दिव्य आणि अद्भुत आहे. आणि मंत्र एकदा नीट समजावून घ्या. मंत्र तो अशा प्रकारे बोलायचा आहे.
ओम श्री मल्हारीनाथाय भयहारकाय नमः. ओम श्री मल्हारीनाथाय भयहारकाय नमः.
तर अशा प्रकारे हा जो मंत्र आहे ओम श्री मल्हारीनाथाय भयहारकाय नमः, हा मंत्र जपणे म्हणजे मन, शरीर आणि आत्मा यांचं संतुलन साधणे अशा प्रकारची मान्यता आहे. रात्री झोपताना हा मंत्र जप नक्की करा. मनामध्ये खंडोबा देवावर, मल्हारी देवावर भक्ती ठेवा, श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, मनातल्या मनात संकल्प करा आणि जीवनातील सगळ्या प्रकारचं भय, अडचणी आणि जेही तणाव असतील ह्या गोष्टी दूर होतील म्हणजे होतीलच. तर मल्हारी भक्तांनो, नित्यनियमानं या मंत्राचा जप केल्यास आपल्या आयुष्यामध्ये स्थिरता येते, मनाला शांती, सुख आणि समाधान मिळतं आणि आपल्या जीवनातील जीही संकटं आहेत ती संकटं दूर होतात हे मात्र नक्की. तर मल्हारी भक्तांनो, हा जो मंत्र आहे ओम श्री मल्हारीनाथाय भयहारकाय नमः, हा मंत्र जप रात्री झोपण्यापूर्वी नित्यनियमानं जपण्याचा प्रयत्न करा. तुमचं नशीब जर नाही बदललं तर मला सांगा, खात्रीनं सांगतो हा मंत्र जप तुमच्या मनातील भीती दूर करण्यासाठी, तुमच्या मनामध्ये सकारात्मक विचार आणण्यासाठी, तुमच्या समोरच्या अडचणी दूर करण्यासाठी अतिशय उत्तम आहे आणि रात्री जपण्यासाठी तर अत्यंत उपयुक्त अशा प्रकारचा हा मंत्र आहे. तर रोज रात्री नक्की जपण्याचा प्रयत्न करा. तर मल्हारी भक्तांनो, आपणही पुढील काही मिनिटे या दिव्य शक्तिशाली मंत्राचा जप करूया.
ॐ श्री मल्हारीनाथाय भयहारकाय नमः. ॐ श्री मल्हारीनाथाय भयहारकाय नमः. ॐ श्री मल्हारीनाथाय भयहारकाय नमः. ॐ श्री मल्हारीनाथाय भयहारकाय नमः.